हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता माझ्या चेहऱ्यावर एवढा म्हणजे मी एवढी खुश का दिसते, तर त्याचं रिझन मी तुम्हाला सांगते. आत्ताच यांचा व्हिडिओ कॉल आला होता आणि हे फायनली आत्ता एअरपोर्टवर उतरलेले आहेत फ्रान्समध्ये आणि आता ते शिपवर चालले होते. म्हणजे त्यांचा प्रवास एकदम छान झालेला आहे, सुखरूप ते तिथे पोहोचलेले आहेत. आणि तिथे एअरपोर्टला उतरल्यानंतर त्यांना दोन फ्रेंड्स पण भेटलेले आहे. आता ते सोबत शिपवरती जातील. तर खूप भारी वाटलं, पोहोचले व्यवस्थित, सुखरूप प्रवास झाला त्यांचा. आणि आत्ताच व्हिडिओ कॉलवर माझं बोलणं झालं, मावशीचं मम्मीचं दोघींचं पण बोलणं झालं आणि मावशींना खूप बरं वाटलं. मावशी म्हणजे माझ्या सासू, हे मी तुम्हाला पहिलं क्लिअर करते. त्यांना खूप बरं वाटलं आणि त्यांचे लगेचच डोळे भरून आले की सुखरूप प्रवास झाला म्हणून. आणि ते फोनवरतीच त्यांचे पप्पी घ्यायला लागले आणि मम्मीचे पण डोळे भरून आले, मावशीचे पण डोळे भरून आले की चला सुखरूप प्रवास झाला आहे त्यांचा. विचारत होत्या तू काय खाल्लं, कसं गेला प्रवास, कसा झाला, काय झाला आणि आता आराम कर वगैरे असं बोलल्या. आणि अजून एक सांगते मी तुम्हाला, काल हे इथनं निघाले होते तर काल दिवसभर त्यांनी मुलांना सांभाळलं आणि नंतर आज आज सात तारीख आहे आणि आता ते काय करताय हे मी तुम्हाला दाखवते. किती काळजी आहे माझ्या दोन्ही आयांना, तर मी ते तुम्हाला दाखवते आता. चला. तर हे बघा, ह्या दोघींनी माझी दिवाळी काढलेली आहे इकडे. <laughs> रडून झालं का? <laughs> झालं का? खुश का? तर इकडे बघू शकता असं काही आवरलेलं आहे. म्हणजे सुरुवात झाली ही आमची आत्ता फक्त. अजून खूप जास्त पसारा, म्हणजे आता जेवण वगैरे झालं आणि यांनी हा सगळा पसारा काढलेला आहे. फ्रेंड्स, तर ना आत्ता मी मावशीला घेऊन आलेले आहे इकडे आधार सेंटरला. तर त्यांचं आहे ना हे करायचं होतं, अपडेट करायचं होतं, नंबर टाकायचा होता. आधी कोणताच नंबर नव्हता त्यांच्या आधारला. तर ते आपले लाडक्या बहिणीचं जे के वाय सी करायचं आहे ते करून पण घ्यायचं आहे. तर मला यांचा कॉल आला होता की मावशीला घेऊन जा आणि तेवढं आधारचं काम करून ये म्हणून. तर आता मी आलेले आहे तिथे सेंटरला, आता करून घेतो आणि नंतर के वाय सी करायला जातो, कारण त्याला नंबर अपडेट नाही केलेला, त्याच्यामुळे के वाय सी होत नाही आहे. तर आता हे झाल्यानंतर तिकडे जातो आणि आम्हाला बँकेत पण जायचं आहे, तर मावशीला बँकेत पण घेऊन जातो.
तर इथे आता मावशींचा नंबर लागायला वेळ आहे. खूप सारे नंबर आहेत, आता किती वाजतात माहीत नाही आहे, बघू मग नंतर. आता आवरलं की जाऊ बँकेत. हॅलो फ्रेंड्स, तर ना आत्ता आमचं काम झालेलं आहे याचं आधारचं, आणि आता ते बोलत आहे की पंधरा दिवस जातील अपडेट होण्यासाठी. तर बघू त्याच्यानंतर मग आम्ही के वाय सी करू. आणि आमचं बँकेत जाणं आता कॅन्सल झालं आहे, कारण मम्मी आलेली आहे ना घरी, तर ह्या दोघींना जायचं आहे. माझी मामा सासू आहे, त्यांची आई एक्सपायर झाली, तर त्यांच्या घरी जायचं आहे यांना. तर त्याच्यामुळे आता बँकेत जायचं कॅन्सल करतील. जाता जाता ते येताना रिटर्न जेव्हा घरी येतील तेव्हा ते जाऊन येतील. तर आता आम्ही डायरेक्ट घरी जातो आहे. हॅलो फ्रेंड्स, तर ना मी इकडे चहा घेऊन आले होते. आता वाजले साडेपाच आणि चहा घेऊन आले. तर इकडे जे सी बीचं काम चालू आहे, हे पूर्ण प्लेन करतायत. आता मी इकडे आले होते यांना व्हिडिओ पाठवायला, की हे मला बोलले की जा कामावरती आणि मला व्हिडिओ पाठव. तर आता आलेले आहेत मी इकडे, माझ्यासोबत आहे मावशी आणि परी. तर असं काहीसं इकडे आपलं काम चालू आहे. आता ही भर टाकल्यापासून ना मोठं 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 काम वाटायला लागले, म्हणजे रूम जास्त मोठ्या मोठ्या वाटतं ते. तर चला मग आता जाते घरी, घरचं पण आवरायचं आहे काम भरपूर. वीर गेला आहे ट्युशनला, परीला घेऊन आलेलो आहोत आम्ही इकडे. हॅलो गाईज, तर आत्ता मी कामावरनं जाऊन आलेले आहे. आत्ता वाजलेत रात्रीचे आठ आणि मी सात साडेसात वाजता घरी आले. घरी खूप सारा पसारा पडलेला होता, झाडू वगैरे मारला, घरातले सर्व बेड वगैरे आवरले आणि त्याच्यानंतर किचन साफ केलं, भांडी वगैरे घासली, देवपूजा झाली, मस्त चहा घेतला. काका आलेत घरून, दूध घेऊन आलेले होते ते, मस्त चहा केला, चहा घेतला आम्ही सर्वांनी. आणि वीर आत्ता पियानोच्या क्लासवरनं आठ वाजता घरी आला, तो गेला होता सात वाजता. इकडे बघा माझ्या सोनूल्या. आणि आता मी छान वगैरे किचन वगैरे आवरलेलं आहे आणि आता मी बाजरीच्या भाकरी आणि मस्त मेथीची भाजी करणार आहे. काका येताना मेथीची भाजी घेऊन आलेले होते. आता मावशी आणि काका गेलेत भाजीपाला आणण्यासाठी मालदर रोडला. तर तोपर्यंत म्हटलं मी मस्त स्वयंपाक करून ठेवते, भाजी आणि तुम्हाला दाखवते, बनवते. आत्ताशी शिजायला टाकली आहे मी भाजी, भाजी बनवते, बाजरीच्या भाकरी बनवते आणि मस्त जेवण करू, आराम करू आणि आवरून घेऊ. तर आमच्या घरामध्ये तुम्हाला हे सांगायचं राहील, आमच्या घरामध्ये जास्त बाजरीच्या भाकरी होत नव्हत्या. चार महिने बाजरीची भाकर हा प्रकार नव्हताच. फक्त ज्या वेळेस नॉनव्हेज असायचं त्यावेळेस मी बाजरीची भाकरी करायचे. यांना आवडाय आवडत नसायची, बिलकुलही बाजरीची भाकर आवडत नाही. फक्त जेव्हा नॉनव्हेज असायचं त्यावेळेसच ते बाजरीची भाकर खायचे. पहिले तर ते पण खात नसायचे नॉनव्हेजसोबत, आत्ता आत्ता कुठेतरी चालू केलेले आहे. आणि बाकी वेळेस तर आमच्या घरात नव्हती होत. आता मी कंटिन्यू बाजरीची भाकर करणार, सकाळी चपाती, संध्याकाळी बाजरीची भाकर, कारण वीरला पण खूप जास्त आवडते काळ्या भाजीसोबत आणि अशी मेथीची भाजी वगैरे असेल तर त्याच्यासोबत. तर म्हटलं चला आता मस्त करू, तुम्हाला एकदा दाखवते. इकडे माझा गॅस पण चालू आहे.
इकडे गॅस चालू आहे, तवा तापून गेला आहे माझा. आणि इकडे मी आता मेथीची भाजी शिजायला टाकली, शिजून झाली, मसाला वगैरे वाटून झालेला आहे माझा. आणि आता मस्त भाजी करते. मसाला कुठे गेला माझा मसाला? इकडे मसाला वाटून झालेला आहे. काका येताना दूध घेऊन आलेले होते, दूध पण तापून ठेवलेलं आहे. छान असं किचन आवरून झालेलं आहे. आता मस्तपैकी बनवते. तर चला बाय. हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. हा आहे नेक्स्ट डे आणि आता मी सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. वीर आणि परी झोपलेले होते, तर त्यांचं मस्त छान आवरून दिलं. वीर उठला, स्कूलला गेला. वीरचा टिफिन पण झाला, ब्रेकफास्ट आणि लंच दोन्ही टिफिन दिले. तर आता श्रेयूने वीर दादासोबतच आंघोळ केली आणि मला काय म्हणते की आई माझं टिफिन कुठे, मला टिफिन दे, मी पण जाऊ का स्कूलला? म्हटलं ठीक आहे चालेल, तुला जायचं आहे का स्कूलला? तर मग मी तिला एक टिफिन दिला आणि त्याच्यात त्याच्यामध्ये ना छोटंसं ॲपल घालून दिला. तर तिला एवढं छान वाटतंय ना. तर ती आता घरात आली, तिच्या तिच्या हाताने केस विंचरले, तिची सॅक घेतली आणि मला बोलते की मला बुक दे ना आई. तर तिने तिचं तिच्या हाताने बुक पण शोधून घेतली आणि आता ती म्हणते मी स्कूलला चालले. मी तुम्हाला दाखवते, थांबा तिला मी बोलवून घेते. हां श्रेयू इकडे ना बच्चा, हे बघ बाबांचा कॉल आला. अगं बाबांचा कॉल आला, हे बघ बाबांचा कॉल आला, इकडे ना.
नाही नाही.
नाहीये ना? मग आता हॅलो बोल सर्वांना. हॅलो गाईज बोल.
दे ना.
देते मी तुझे केस विंचरते. तुझी बॅग कुठे ठेवली ग? बॅग कुठे? घेऊन ये जा बरं, तुझी बॅग दाखव सर्वांना, तुझी बॅग दाखव. आणि ना आपल्याला स्कूलला मी तुझी बस येईल, पटकन जा आणि तुझी बॅग इकडे घेऊन ये. आपण ना तुझ्या टिफिनला काय दिलं ते दाखवू सर्वांना. जा, जातेस का?
दे ना.
बाबांशी बोलायचंय का? थांब मग आपण व्हिडिओ कॉल करू बाबांना. बाबा अजून उठले नसतील बच्चा. हम्म देते थांबा बोबडे.
दे ना.
आता मी बोलले ना की बाबांचा कॉल आलाय, आता ती हट्ट करेल माझ्याकडे, मला बाबांशी बोलायचे म्हणून. तर आता ना मी हिला कॉल करून देते बाबांना. पण असं झाले ना आता ते अजून झोपलेले असतील, कारण तिकडे आपल्यापेक्षा साडेतीन तासांनी मागे आहे.
दे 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 ना मामा.
काय मोबाईल देऊ? ठीक आहे चला, मी तुमच्याशी नंतर बोलते, बाय. हॅलो गाईज, तर आत्ता आम्ही आलेलो आहोत गावामध्ये, म्हणजे संगमनेरमध्ये आलेलो आहोत. परीचा करायचा आहे हेअर कट आणि तिला घेऊन आले फर्स्ट टाईम तिचा, म्हणजे केस वाढल्यानंतर पहिल्यांदा मी तिचा हेअर कट करत आहे. हबीबमध्ये घेऊन आले. आता मी तुम्हाला दाखवते तिचा हेअर कट कसा होतो, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. इकडे बघा हबीब आणि इकडे माझी श्रेयू. श्रेयू कुठे आली श्रेयू तू?
हेअर कट करायला आली आहेस ना? आता माझ्या श्रूचं हेअर कट करायचं आहे. तर चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर ना श्रूच्या बाबांचं चाललेलं होतं की ना श्रूचा हेअर कट करायचा करायचा आणि नंतर ना मग पुन्हा असं मूड झाला आमचा की नाही करायचा, राहून देऊ. पण प्रॉब्लेम असा होता की तिची ना पोणी बांधल्यानंतर ती ठेवायची नाही, म्हणजे ती लगेच रबर काढून फेकून द्यायची. तर मग ते पूर्ण डोळ्यावर केस येतात, ते म्हटलं परत बघण्याचं हे नको चेंज व्हायला. तर त्यासाठी मग आम्ही ठरवलं की ना आम्ही आता हेअर कट करून घेऊ. फक्त पुढचे हेअर कट करणार आहे आणि पाठीमागनं थोडे थोडेसे, जास्त कमी नाही करणार आहे. तर तो हेअर कट कसा होतो हे मी तुम्हाला दाखवते. ना कोण कोण आलेत हे मी तुम्हाला दाखवते. इकडं आहे सामू आणि इकडं आहे साची दीदी आणि इकडे आहे श्रीऊ. तर बाबा गेलेले आहेत अमेरिकेला. आता आम्ही अशी चिल्लर पिल्लर फिरतोय इकडे तिकडे. नाही तर रोज संध्याकाळी आम्ही गाडी काढली की निघायचो आणि आता तसं नाही आहे. आता टायमिंग वगैरे बघून आम्हाला घरातून बाहेर पडायला लागतंय. तर घरामध्ये मी पहिलं सर्व काम आवरून घेतलं. दीदी आलेल्या होत्या व्हॅक्ससाठी, व्हॅक्स वगैरे झालं. अजून एक क्लायंट आहे मला, ते गेल्यानंतर करायचं आहे. आणि येताना मी जेवण पण बनवून आले. म्हटलं की ते उशीर होतो, नंतर मुलांना भूक पण लागते आणि नंतर ते चिडचिड पण करतात, मग त्यांना बघू की जेवण बनवू, हा मला मोठा प्रश्न पडलेला असतो. आणि हा आमचा आहे कार्टून तरी. आणि मग अशी माझं क्लायंट चालू होतं त्यावेळेस त्याने परीला सांभाळलं अर्धा तास आणि मी पटपट आवरून घेतलं. तर आता नंतर साची दीदीची ड्युटी आहे नंतरचं क्लायंटला. तर असं काही करून आम्ही आता क्लाय घरातलं सांभाळायचं काम चालू आहे. तर आता बघा मग हेअरकट दाखवते मी तुम्हाला. आता खरोखर हेअरकट आता दाखवते फायनली. काय होतंय की श्रीयू? अजिबात इकडे तिकडे बघत नाहीये किंवा हलत नाहीये. फर्स्ट टाइम तिने एवढा छान असा हेअरकट करून दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे असा झालेला आहे परीचा लुक. पहिला बघत बघितला होता तुम्ही कसा होता आणि आताचा बघा किती क्यूट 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 दिसते. तर चला मग आता बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय कर.